संगमनेर तालुक्याच्या साकूर पठार भागातील गावांना वीज पुरवठा पूर्णदाबाने वेळेत होत नाही. त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडले आहेत. संबंधित विभागास वेळोवेळी निवेदन देऊन आंदोलन करूनही वीज पुरवठा सुरळीत होत नाही. त्यामुळे उद्या सोमवार दिनांक तीन मार्च रोजी साकूर महावितरण कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याचे निवेदन उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी संबंधित विभागाला दिले आहे. साकूर पठार भागातील गावांना अनेक दिवसांपासून वीज पुरवठा सुरळीत होत नाही. त्याबाबतीत जांबूत गावचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी संबंधित विभागाला निवेदन देत आंदोलने केली. मात्र संबंधित विभागाकडून फक्त खोटे आश्वासने मिळाली. त्यामुळे उद्यापासून साकूर महावितरण कार्यालयासमोर शेतकऱ्यांसोबत उपोषणास बसणार असल्याचे सुभाष डोंगरे यांनी निवेदनातून म्हणलंय.
गेली एक वर्षापासून साकूर पठार भागामधील मांडवा, बिरवाडी, जांबूत अशा या सर्व सा या सर्व गावांची जांबूत बुद्रुक, जांबूत खुर्द या गावांना सुर पूर्ण दाबाने आणि जे पूर्ण दाबाने अशी वीज भेटत नाही, त्या संदर्भात मी महावितरण कंपनीच्या सर्व अधिकाऱ्यांना व तहसीलदार साहेबांना निवेदन दिले असून मी साधारणपणे सत्तावीस तारखेला या लोकांना ही माहिती दिली, पण ते त्याचं मला कोणतंही उत्तर आलेलं नाही. म्हणून मी संपूर्ण पठार भागातील जो लाईटीचा खेळखंडोबा चालू आहे त्यासाठी तीन तारखेस आमरण उपोषण साकूर या ठिकाणी बसत आहे. याचं पाठीमागे असे कारण आहे की मी एक वर्षापूर्वी साधारण एकदा संगमनेरला उपोषण केलं आणि दोन वेळा साकूरलाही उपोषण केलं. त्यावेळेस या लोकांनी मला लेखी आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला लाईट देऊ, काही का महिना दोन महिने लाईट सु सुरळीत देतात, पण ज्यावेळेस शेतकऱ्याचे माल जोमात येतील त्यावेळेस हे लाईटीचे खेळखंडोबा करतायत. आता लोकांच्या शेतामध्ये अक्षरशः कांद्याची पिके उभ्याने जळत आहे आणि मोठमोठ्या पाईपलाईन्स साधारणपणे साकूर पठार भागात डोंगरावर नांदूर खंदरमाळ या ठिकाणी सातशे ते आठशे फूट उंचीवर, त्याचप्रमाणे जांबूत खुर्द या गावात आठशे ते नऊशे फूट उंचीवर, त्याच्यानंतर मुळा नदीवरून खंडरेचीवाडी, रणखांब आणि साकूर, जांभळवाडी या गावांना मोठ्या पाईपलाईन झालेल्या आहेत. परंतु लाईट जर चार तास असेल तर यांना पाणी जाण्यासाठी एक तास लागतोय आणि मग परत या लाईटीमुळे भरणं होत नाही. शेतकऱ्यांनी अक्षरशः कर्ज काढून लाईनी लाईनी केलेल्या आहेत आणि मग याच्यामुळे लोकांची पिके, कांदा पीक हा मेन पीक आता वायाला जाऊ राहिला आहे. तर लोकांनी पाईपलाईनसाठी काढलेलं कर्ज कसं फेडावं ही आता लोकांना मरणाची वेळ आलेली आहे. तरी मी आता सर्व शासकीय अधिकाऱ्यांना व महावितरण कंपनीला सांगू इच्छितो, आता जोपर्यंत आठ तास पूर्ण दाबाने लाईट मिळत नाही तुमच्या आश्वासनसुद्धा मी ऐकून घेणार नाही. परंतु ज्यावेळेस पूर्ण लाईट चालून दाखवशाल त्याच वेळेस मी आमरण उपोषण मागे घेईन. आणि पाठीमागच्या वेळेस मला तुम्ही लिहून दिलं होतं आणि त्यावेळेस तुम्ही मला लिखित दिल्यामुळे माझी स्थगिती दिली होती, परंतु मी आता तसं कोणताही प्रकार करणार नाही. तरी महावितरण कंपनीची दक्षता घ्यावी आणि तीन तारखेपर्यंत जर त्यांना करता येत आलं तर सुरळीत आठ वीस आठ तास वीज द्यावी, नाहीतर मी तीन तारखेला सकाळी दहा वाजता साकूर सबस्टेशन या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसत आहे सर्व शेतकऱ्यांसह.
तीन एप्रिल दोन हजार तेवीसपासून डोंगरे हे वीज पुरवठा सुरळीत होण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र महावितरणकडून फक्त आश्वासनांच्या पलीकडे काहीच कार्यवाही झाली नाही. विजेअभावी शेतकऱ्यांचे हाल होत असून आता तरी वीज पुरवठा सुरळीत करा अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Sakur.